आता अर्जुन आणि चैतन्यने सायलीला हॉस्पिटलमध्ये आणलेली असते आणि इकडे सर्वांना आता कळून चुकलेलं असतं की तन्वी कशी आहे ते. त्यामुळे आता सर्वजण निर्णय घेतात, नाही आता अर्जुन आणि तन्वीचं लग्न आपण नाही लावून द्यायचं, अर्जुनसाठी सायलीच बरी, कारण सायली एवढी दीड वर्ष आपल्या घरात राहिली पण कधीही असं वागली नाही. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो ना, सायलीने कधीच असं पाऊल उचललं नाही आणि नेहमीच तिने दुसऱ्यांचा विचार केला आहे, आपल्या सगळ्यांच्या आनंदासाठीच ती झटत आली आहे. तेव्हा अश्विन म्हणतो, हो ना, जेव्हा मी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करत होतो तेव्हा सायली वहिनीने मला किती छान समजावलं आणि मला त्यातून वाचवलं. तेव्हा आता प्रताप, कल्पना सर्वजण सायलीचं भरभरून कौतुक करत असतात आणि सगळ्यांच्याच आता त्यांच्या चूक लक्षात आलेली असते की आपण केवढी मोठी चूक करत होतो या तन्वी आणि अर्जुनचं लग्न लावून. ही मुलगी असं काहीही करू शकते, एवढी रागीट, एवढा तापट स्वभाव. कल्पना म्हणते, लग्न ठरल्यापासून मी बघते ही तन्वी ना जरा विचित्रच वागते. त्या मेहंदी काढणाऱ्या मुलीच्या आधी कानाखाली वाजवला, त्या बिचारीचं थोबाड फोडला, तिला ढकलून दिला, त्यानंतर चुडा हिच्या हातून फुटला पण त्या बाईच्या हिने कानाखाली वाजवला, तिला नको नको ते बोलली, त्या विद्याला नको नको ते बोलली आणि आता तर काय तिने डायरेक्ट सायलीच्या पोटात चाकूच खुपसला. असं कोणी वागू शकतं का? एवढं हिंसक कोण कसं वागू शकेल? नाही, मला तरी वाटतंय ही मुलगी आपल्या अर्जुनसाठी योग्य नाहीये, सायली हीच योग्य आहे. तेव्हा अस्मिता म्हणते, हो नाहीतर काय, मला तर आता या तन्वीची ना भीतीच वाटते, त्यामुळे आपण त्या सायलीसोबतच या अर्जुनचं आपल्या लग्न लावून देऊया. आता पूर्णाजी, प्रताप सर्वजण तयार होतात आता अर्जुन सायलीचं लग्न लावून देण्यासाठी. तर आता सर्वजण म्हणतात की चला पहिले आपण सायलीला बघायला जाऊया हॉस्पिटलमध्ये आणि सर्वजण हॉस्पिटलमध्ये येतात. तर आता अर्जुन हा सायलीसोबत बोलत असतो. सायली म्हणते, अर्जुन सर मला काही होणार नाही, कारण आपले आपण हा जन्म नाही तर पुढचे सात जन्म आपण एकत्र असणार आहोत, आपण नवरा बायको असणार आहोत, त्यामुळे तुम्ही नका काळजी करू, मला काहीच होणार नाही. तेव्हा अर्जुन सायलीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, मी तुम्हाला सायली कुठेही जाऊन देणार नाही आणि किती डॅशिंग एंट्री केलीत हो तुम्ही, मला वाटलं आता काय होतंय नि काही नाही, त्या प्रियासोबतच मला लग्न करावं लागतंय की काय असं वाटत होतं, कारण पूर्ण आजीला मी वचन दिलं होतं, मी काही करू शकत नव्हतो. तेव्हा लगेच घरातले सर्वजण तिथे येतात आणि म्हणतात, आता तू काही करू नकोस, आता आम्हीच तुमच्या दोघांचं लग्न लावून देणार आहे. आता ते ऐकून अर्जुन खूपच खुश होतो. कल्पना लगेच सायलीचा हात हातात घेते आणि म्हणते, सायली होशील का गं माझी सून, होशील का माझ्या अर्जुनची नवरी? तेव्हा लगेच सायली लाजते. प्रताप वगैरे सर्वजण अर्जुनची माफी मागतात आणि म्हणतात, आता तुझं आणि अर्जुनचंच लग्न आम्ही लावून देणार आहोत, कारण तन्वीचा खरा चेहरा आता आमच्यासमोर आला आहे. तेव्हा अस्मिता म्हणते, हो ना अगं सायली, मी तुला किती त्रास दिला तरीसुद्धा तू कधीच मला उलट बोलली नाहीस, मला त्रास दिला नाहीस, त्यामुळे त्या तन्वीपेक्षा तू बरी आहेस, त्या तन्वीची आता मला भीती वाटते. तेव्हा सायली हसते.
मग कल्पना सायली आणि अर्जुनचा हात एकमेकांच्या हातात देते आणि म्हणते, आता तुमच्या दोघांचं आम्ही लग्न लावून देणार आहोत. चैतन्य देखील खूपच खुश होतो, कारण त्याच्या मित्राला आता त्याचं फायनली प्रेम मिळालेलं असतं. त्यामुळे चैतन्य सुद्धा आनंदाने उड्या मारत असतो. आता सायलीला तर खूपच बरं वाटत असतं, कारण तिला सर्व घरच्यांनी आता ॲक्सेप्ट केलेली असते. तर आता इथे अर्जुन देखील खूपच खुश असतो. अर्जुन आईला मिठी मारतो आणि म्हणतो, खरंच मम्मा, मी जर तुला काही उलटसुलट बोललं असेल तर माफ कर मला, सॉरी, कारण माझं ना त्या प्रियावर खरंच मनापासून प्रेम नाही आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचंच नव्हतं. माझं मिसेस सायलींवरच खरं मनापासून प्रेम आहे आणि शेवटी तुम्ही आता आमच्या दोघांचंच लग्न लावून देताय. खूप खूप तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. आता परत सायली लवकरच सुभेदारांच्या म्हणजेच तिच्या स्वतःच्या अर्जुनच्या घरी राहायला येणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.